नमस्कार मित्रांनो, संजय गांधी निराधार अनुदान योजना, श्रावणबाळ निवृत्ती वेतन योजना व इतर सर्व निराधार अनुदान योजनेतील लाभार्थ्यांसाठी महत्त्वाचे अपडेट आहे. मित्रांनो, आपल्याला माहिती आहे की डिसेंबर 2024पासून शासन हे लाभार्थ्यांना DBT मार्फत पैसे देत आहे. ज्या लाभार्थ्यांचे DBT खाते आहेत, आधार कार्ड अपडेट आहे, आधार कार्ड हे बँक पासबुकला लिंक आहे, अशा लाभार्थ्यांनाच पैसे मिळत आहे. आणि हे आधार कार्ड आणि त्यांचे बँक पासबुक हे तहसील कार्यालयात जाऊन DBT पोर्टलला अपलोड केलेले आहे तरच पैसे मिळत आहे. आणि नवीन जे लाभार्थी आहेत त्यांच्यासाठी आता NOC गरजेचे आहे. तर मग मित्रांनो, जर तुम्हाला आतापर्यंत हे पैसे मिळालेले नसेल, जवळपास 10 लाख लाभार्थी असे आहेत महाराष्ट्र राज्यात की ज्यांना पैसे अजून मिळालेले नाही डिसेंबरपासून, तर त्या लाभार्थ्यांनी काय प्रक्रिया करणे गरजेचे आहे, म्हणजे ही पैसे तुम्हाला मिळणार आहे, त्याविषयी सविस्तरपणे माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तरी मित्रांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. मित्रांनो, आपण ही पुढील बातमी बघूयात, त्याच्या आधारे तुम्हाला माहिती मिळेल की आपण कशा पद्धतीने प्रक्रिया पूर्ण केली की आपल्याला पैसे मिळतील. तर मित्रांनो, संजय गांधी निराधार योजनेच्या लाभार्थ्यांसाठी महत्त्वाची बातमी आहे. आधार अपडेट नसल्याने थांबला 67,014 जणांचा लाभ, पुन्हा लाभ सुरू करण्यासाठी करा ही प्रक्रिया. सोलापूर जिल्ह्यातील संजय गांधी निराधार योजनेचे 70 हजारांवर तर श्रावणबाळ योजनेचे 90 हजारांवर लाभार्थी आहेत. पण त्यातील 34,000 लाभार्थ्यांनी मागील 12 महिन्यात हयातीचा दाखला दिलेला नाही आणि बँक खात्याला आधार अपडेट केलेले नाही. मग 34,000 लाभार्थ्यांचे या ठिकाणी अनुदान या ठिकाणी बंद झालेले आहे की ज्यांनी हयातीचा दाखला दिलेला नाही आणि बँक खात्याला आधार अपडेट केलेले नाही. तर मग मित्रांनो, दुसरीकडे शासनाकडून आता लाभार्थ्यांच्या बँक खात्यात DBTद्वारे पैसे जमा केले जात आहे. अजूनही जिल्ह्यातील 67 हजाराहून अधिक लाभार्थ्यांनी बँक खाते DBT पोर्टलवर अपलोड न केल्याने त्यांचाही लाभ थांबलेला आहे. म्हणजे सोलापूर जिल्ह्यातील 67,000 लाभार्थी असे की त्यांनी बँक खाते DBT पोर्टलवर अपलोड केलेले नाही. तर मग ते कसे अपलोड करायचे ते समोर बघूया. श्रावणबाळ योजनेचा लाभ 65 वर्षावरील ज्येष्ठांना घेता येतो. ज्यांना त्यांच्या कुटुंबातील कोणीच सांभाळत नाही असे लोक या योजनेसाठी पात्र आहेत. सोलापूर शहरात संजय गांधी निराधार व श्रावणबाळ योजनेतील सर्वाधिक 27,000 लाभार्थी आहे. तर उत्तर सोलापूर तालुक्यात दोन्ही योजनांचे 25,000 लाभार्थी आहे आणि माढा तालुक्यात 23,000 लाभार्थी आहेत. तर निराधार योजनेत विधवा, परित्यक्त्या, आधार नसलेल्या कुटुंबाचे उत्पन्न अत्यल्प असलेल्या महिला आहेत. दरम्यान हा लाभ वितरणाची पद्धत आता पूर्णतः बदललेली असून प्रत्येक लाभार्थ्यास आता त्या त्या तालुक्यातील तहसील कार्यालयातील संजय गांधी निराधार योजनेच्या कार्यालयात जाऊन त्यांचे आधार अपडेट केलेले बँक खाते, म्हणजे जे DBT केलेले आहे ते बँक खाते DBT पोर्टलवर अपलोड करून घ्यावे लागणार आहे. म्हणजे तुमचे जे बँक खाते आहे ते DBT पोर्टलवर अपलोड करून घ्यावं लागणार आहे.
नंतर त्यासोबत आधार कार्डसुद्धा त्या ठिकाणी अपलोड करून घ्यावं लागणार आहे. जाताना सोबत मोबाईल नंबर घेऊन जा, जो आधार नंबरला लिंक आहे, आधार कार्डला लिंक आहे, तो मोबाईल नंबर सोबत लागणार आहे DBT पोर्टलवर तुमचे डॉक्युमेंट अपलोड करण्यासाठी. त्यानंतर त्यांचा लाभ सुरू राहणार आहे आणि मागील पैसेसुद्धा या ठिकाणी मिळणार आहे, म्हणजे पूर्वीच्या लाभाची ही रक्कम मिळणार आहे. जेव्हा तुम्ही DBT पोर्टलवर तहसील कार्यालयात जाऊन त्यांच्या कॉम्प्युटरवर हे अपलोड केल्या जाईल, त्यांच्यामार्फत अपलोड केल्या जाईल, तरच तुम्हाला हे पैसे मिळणार आहे. ही बातमी ज्यांना पैसे मिळालेले नाही त्यांच्यासाठी आहे. ज्यांना मे महिन्याचे पैसे मिळालेले आहे, त्यांचे अपडेट झालेले आहे, त्यांनी बँकेत जाण्याची गरज नाही. जून महिन्याचे पैसे हे 6 तारखेपर्यंत येतील. तर मित्रांनो, DBT पोर्टलवर आता बँक खाते अपलोड करावे लागणार आहे, त्याविषयी माहिती तहसीलदार यांनी दिलेली आहे. तर त्यासाठी त्यांनी काय माहिती दिली बघा. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ घेणाऱ्या महिलांना संजय गांधी निराधार योजनेचा लाभ घेता येणार नाही. निराधार योजना व श्रावणबाळ योजनेतील लाभार्थ्यांनी योजनेचा लाभ घेताना जो बँक खाते क्रमांक दिला आहे त्या खात्याला आधार अपडेट करणे आवश्यक आहे. याशिवाय शासनाच्या DBT पोर्टलवर ते अपलोड करणे गरजेचे आहे, आवश्यक असून त्यानंतर सर्वांना लाभ मिळेल. म्हणजे जाऊन त्यांच्या DBT पोर्टलवर तुमचे डॉक्युमेंट म्हणजेच बँक खाते आणि आधार कार्ड अपडेट करणे गरजेचे आहे, तरच तुम्हाला हे पैसे मिळणार आहे, अशी माहिती शिल्पा पाटील, तहसीलदार, संजय गांधी निराधार योजना, सोलापूर यांनी दिलेली आहे. मित्रांनो, नवीन लाभार्थ्यांसाठी महत्त्वाची एक बातमी आहे की लाडक्या बहिणींना आता NOCची बंधन घालण्यात आलेले आहे. मग सोलापूर जिल्ह्यामध्ये अद्याप दरमहा 300 ते 350 महिला संजय गांधी निराधार योजनेच्या लाभासाठी अर्ज करतात, म्हणजे प्रत्येक महिन्याला 300-350 महिला अर्ज करतात. तर त्या अर्जांवर आता तालुकास्तरीय तहसीलदारांची समिती निर्णय घेत असते. पण आता नव्याने अर्ज करणाऱ्या लाभार्थींना आम्ही शासनाच्या दुसऱ्या कोणत्याही वैयक्तिक योजनेचा, विशेषतः मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ घेत नसल्याचे लेखी देणे बंधनकारक केले आहे. त्यानुसार समितीकडून अर्जदार महिला खरोखर दुसऱ्या शासकीय योजनेचा लाभार्थी नसल्याची खात्री केली जात आहे. म्हणजे आता NOC घेतल्या जात आहे की आम्ही लाडकी बहीण योजनेचा लाभ घेत नाही, तरच संजय गांधी योजनेचा लाभ तुम्हाला मिळणार आहे. तुम्हाला लेखी स्वरूपात लिहून द्यावे लागणार आहे. तर मित्रांनो, मग आता जर तुम्हाला या योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर तुम्हाला DBT पोर्टलवर तुमचे डॉक्युमेंट अपलोड करणे गरजेचे आहे. ज्या लाभार्थ्यांना मेपर्यंतचे पैसे DBTद्वारे मिळालेले नाही त्या लाभार्थ्यांसाठी ही माहिती आहे. त्यांनी त्यांचे आधार कार्ड अपडेट करून आधार कार्ड हे बँक खात्याला लिंक करून नंतर आपल्या तहसील कार्यालयात जायचं आहे संजय गांधी विभागात आणि तुमचे आधार कार्ड व बँक पासबुक हे DBT पोर्टलला अपलोड करायचं आहे. तर अशा पद्धतीने महत्त्वाची बातमी होती मित्रांनो. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.